लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीला प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांच्या शुभेच्छा. दिनांक एक ऑगस्ट रोजी मंचर येथील आद्य क्रांतीवीर लहुजी वस्ताद चौक मातंग वस्ती या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी आणि अण्णाभाऊंच्या नावाने जय जयकार करत प्रचंड जल्लोष केला आहे. संगीतमय कार्यक्रमात अजय गायकवाड, अविनाश राजगुरू, गायत्री शेलार, बालाजी सावंत, ऋषभ हाटकर आणि सहकाऱ्यांनी आपल्या बहारदार गाण्यांनी अण्णाभाऊ साठेंना आदरांजली वाहिली. यावेळी प्रचंड संख्येने उपस्थितांनी टाळ्या वाजवून प्रतिसाद सुद्धा दिला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कोथरूड पुणे यांच्या नेतृत्वाखाली राजगुरू तरुण गणेश मित्र मंडळ आयोजित कार्यक्रमात गोकुळ राजगुरू वस्ताद, अनिल राजगुरू वस्ताद, योगेश राजगुरू, रवींद्र राजगुरू, विकास आल्हाट, सागर आल्हाट, कुलदीप राजगुरू, सिद्धांत आवटे, स्वप्नील काळोखे, मुजफ्फर नायकोडी, सिद्धेश राजगुरू, अक्षय राजगुरू, शुभम राजगुरू, अभिषेक राजगुरू, अविनाश राजगुरू, बंडेश वाळुंज, रोहित परमार, ऋतिक शिंदे, अमित शिंदे, जय कांबळे, तन्मय खुडे, प्रेम राजगुरू, आर्यन राजगुरू, दीपक राजगुरू, हर्षवर्धन राजगुरू यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले. अण्णाभाऊंच्या जयंतीनिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी आंबेगाव तालुका प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांनी कार्यक्रमास उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे तेज तुफान न्यूजचे संपादक आयुब शेख यांनी.
आदरणीय दत्ताशेठ बाणखेले साहेब यांचंही आगमन या ठिकाणी झालेलं आहे, त्यांचंही स्वागत.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत महाराज शिवछत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि हा जो चौक आहे जो ज्या नावाने ओळखला जातो ते लहुजी वस्ताद आणि आज ज्यांची जयंती आहे ते आज आपले अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या कार्यक्रमानिमित्त सर्व उपस्थित व्यासपीठ आणि सर्व सर्व समाजातील सर्व मंडळी, जरी ज्याप्रमाणे आता शायरांनी सांगितलं अजय गायकवाडांनी, मातंग समाजातील आताची पोरं इनोवापासून अगदी सफारीपर्यंत गाडीने फिरतायत, ही पोरं अण्णासाहेबांमुळं आज ह्या स्थितीत आहेत. परंतु भाऊ हे ऐकण्यासाठी सर्व समाजातील म्हणजे फक्त तुमच्या मातंगच नाही तर आम्ही सर्व समाजातील एकत्रित आणण्याचं काम हे जे हे कार्यक्रम तुम्ही आमचे अनिल भाऊ असतील, अनिल भाऊ राजगुरू आणि गोकुळ राजगुरू आणि सुनील राजगुरू या तिन्ही बंधूंनी जरी हे शहरात काम करतात, आता गोकुळचा विषय सांगायचा तर गोकुळ अगदी लहानपणापासून माझ्याबरोबर घाटात कलिंगड विकत होता, परंतु आता त्याचा मोठा व्यवसाय आहे फ्रूटचा. त्याचप्रमाणे आमचे सुनील राजगुरू हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे एकनिष्ठ आणि कोथरूड विभागाचे ते शाखा प्रमुख आहेत, याचा आम्हाला खूप मोठा अभिमान आहे. आणि हा लढवय्या आमचा वाघ यांनी पुण्यात कार्यक्रम न घेता मंचर या ठिकाणी कार्यक्रम घेऊन अतिशय सुंदर असा कार्यक्रम आमच्यासाठी सादर केला आणि आम्हाला अगदी प्रेमाने आमंत्रित केलं, त्याबद्दल या तिन्ही बंधूंचं प्रथमतः मी आभार मानते. आणि या सर्व कार्यक्रमासाठी आणि अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मी माझा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे परिवाराच्या वतीनं सर्वांना शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Very good.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.